तर हाय, हॅलो आणि नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी सोनाली स्वागत करते तुमचं आणखीन एका लॉंग व्हिडिओमध्ये. तर हे बघा, माझ्या जे हातामध्ये दिसत आहेत ना ते फॉल तुम्ही बघू शकता. तर पहिलं मी धनश्रीचा फॉल यूज करत होते आणि आता तो शक्यतो मिळतच नाही, मला कुठं सापडत पण नाही. आणि त्याच्यानंतर मी हे बघा, हा लक्ष्मीचा आहे, तो वाले आणलेत मी. याच्या आधी पण मी खूप वेळा आणला लक्ष्मीचा. आणि संक्रांत आता जवळ आली तर चला म्हणलं आपल्या साड्या ज्या राहिल्या त्याला फॉल वगैरे लावून ब्लाऊज वगैरे स्टिच करून घेऊया. तर आज मी तुम्हाला पूर्णपणे डिटेलमध्ये साध्या मशीनवर, फिको फॉलच्या मशीनवर नाही, जे आपण stichting करतो त्या मशीनवर फॉल कसा लावायचा याची संपूर्ण डिटेल अशी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुठंसुद्धा स्किप करू नका, तर तुम्हाला मी त्याच्याविषयीची सगळी डिटेल माहिती सांगते. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, फिको जे आपण फॉल आणलेले आहेत का नाही ते पाण्यामध्ये बुडवून छान असं सुकायला घालायचे आहेत. त्याच्यानंतर ते सुकले की इस्त्री करून घ्यायचे. ज्यावेळेस आपण इस्त्री करून घेतो ना फॉलला, तेव्हा खूप छान असं ते आपला म्हणजे फॉल आहे ना तो साडीबरोबर एकदम चिपकून राहतो मस्तपैकी. इकडे तिकडे जास्त गुडी वगैरे किंवा असा थोडासुद्धा घोळ वगैरे काही सुटत नाही, त्याच्यामुळे तो साडीबरोबर व्यवस्थित बसतो आणि आपल्याला हातशिलाई करताना अजिबात फॉल जास्त वेळ असा ताट पकडावं वगैरे काही लागत नाही. इस्त्री केली की एकदम त्याच्या गुड्या वगैरे मोडून जातात आणि तो ज्या पण आपण साडीवर वगैरे ठेवला ना तिथे एकदम चिपकून बसतो तो. काही काही महिला काय करतात, सरळ त्याला साडीवरच ठेवतात आणि टिप म्हणजे इस्त्री करतात, परंतु काय काय साड्या ह्या खाड्यांच्या वगैरे असतात आणि त्यावर इस्त्री ठेवायचं म्हणजे चुकीचं आहे. त्याच्यासाठी स्पेशली तुम्ही इस्त्री करून घ्या बाजूला आणि इस्त्री झाल्यानंतर मग तो तुम्ही साडीवर त्याला टिप मारून घ्या. तर बघा, अशा पद्धतीने आता मी ते इस्त्रीही करून घेते. आता आमच्या इकडे तर ना फॉल आणि फिको या दोन्ही गोष्टी करून घ्यायला 70 रुपये घेतात. पिको फॉल म्हणजे एका साईडला तर आता लेस किंवा गोंडे हेच येतं साडीला, फक्त एका साईडला फिको असतो आणि खालच्या बाजूने पूर्ण फिको करायचा असतो, एवढंच. तर इथं 70 रुपये घेतात तेवढ्यासाठी. तुमच्या इकडं किती घेतात मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला आता आपण पुढची प्रोसेस बघूया. फॉलला म्हणजे आपण इस्त्री वगैरे करून घेतली ना, तर मी हा साध्या मशीनवर लावणार आहे, त्याच्यामुळं जास्त काय असं मला हे म्हणजे धागा वेगळा बदला किंवा काय असं नाही, मला टेन्शन नाही काय. आणि साध्या मशीनवर लावलेला सुद्धा फॉल खूप छान फिनिशिंगमध्ये दिसतो, तर तुम्ही एकदा नक्की लावून बघा. तर अशा पद्धतीनं बघा, आता मी इथे इस्त्री करून घेतलेली आहे मशीनला पूर्णपणे छान अशी या फॉलला मशीनवरच्या त्या टेबलवरच. आता फॉल जोडायचा कसा हा खूप जणांचा प्रश्न असतो, म्हणजे साडी किती सोडून द्यायची पुढं आणि मग त्याच्यानंतर किती अंतर सोडायचं आणि मग फॉल जोडायचा, असं खूप जणांना माहीत पण नसतं याच्याविषयीची डिटेल माहिती. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही साडी जी आहे की नाही ती कमीत कमी एक इंच आणि थोडीशी पुढे 4 बोटं तर सोडली पाहिजे आणि तिथून पुढं तुम्ही फॉल जॉईन करायचं आहे. एक इंच तर कमीत कमी सोडावी.
हे बघा, मी इथं एक इथेपेक्षा एक ईत आणि थोडं 2 ते 3 बोटांचं अंतर घेतलं आहे आणि हे बघा, मी अशा पद्धतीने आता फॉल जॉईन करणार आहे. तर साध्या मशीनवर आहे त्याच्यामुळे मी फक्त बॉर्डर व्यवस्थित बॉर्डरच्या खाली नाही गेलं पाहिजे. जे म्हणजे आपल्या साडीची किनारी आहे ना, त्या किनारीच्या खाली अजिबातसुद्धा ते हे गेलं नाही पाहिजे, म्हणजे फॉल आपला गेला नाही. त्या बरोबर किनारीच्या थोडासा किंचित आतमध्ये एक रेष जरी राहिला ना तरी चालेल, पण साडीच्या बाहेर म्हणजे किनारीच्या बाहेर जाऊन द्यायचं नाही, काठपदराच्या खाली नाही जाऊन द्यायचा. इथं तेवढी काळजी घ्यायची आणि ॲक्युरेट असं काय करायचं आहे आपल्याला, टीप मारत जायचं. टीप मारताना तेवढीच काळजी घ्यायची की फॉल हा आपल्या काठपदर साडीच्या बाहेर जाता कामा नये. अगदी त्या ॲक्युरेट साडीच्या किनारीवर जरी आला तरी चालेल. पहिल्यांदा थोडासा एक अर्धा इंच किंवा पाव इंच तुम्ही फोल्ड करून घ्यायचा आहे आतल्या बाजूला आणि हे बघा अशा पद्धतीनं टीप मारून घ्यायची. आता मी पूर्ण फॉल आहे ना, म्हणजे हा जिथपर्यंत फॉल आहे ना आपला तिथपर्यंत मी तुम्हाला टीप मारून दाखवते. त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता तुम्हाला ना पाठीमागं आजूबाजूला थोडंफार काहीतरी ऐकायला येत असेल, म्हणजे कंस्ट्रक्शन वगैरे काय, किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे व्हिडिओ एडिट करायला येत नाही, कारण मतदान असल्यामुळे एवढे जास्त ते प्रचाराच्या गाड्या फिरतात ना, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिटिंगचा खूप मोठा प्रश्न आहे. आणि मी या 8 ते 15 दिवसात मोठा लाँग व्हिडिओ एकसुद्धा टाकलेला नाही, का तर हे टेन्शन आहे. छोट्या व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला कसं पण एडिटिंग करता येतं, थोडंफार असतं ते, पण ह्या अशा 7, 8, 9 मिनटाच्या 10 मिनटाच्या व्हिडिओला एडिटिंग करायला घेतलं का, असं घेतलं का एकतर भाजीवाले कंस्ट्रक्शनवाले हे पहिलेच आहेत, त्याच्यानंतर आता हे प्रचारांचे पण त्यात जास्त गर्दी झालेली आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ माझे थोडेसे लेट होत आहेत, तर थोडंसं समजून घ्या. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही असा घरच्या घरीच फॉलसुद्धा तुम्ही लावू शकता, काही एक अवघड नाही. 60 आणि 70 रुपये देऊन पण त्या फक्त एक कोणी कोणी तर आपल्याला तो नायलॉनचा जसा तो धागा असतो ना तोसुद्धा धागा वापरत नाहीत. जसा आपला धागा आहे ना आपण शिलाईला घेतो तशा धाग्यानं फिको करून देतात. तर घरच्या म्हणजे अशा जास्त फॅन्सी नाहीत, पण घरी घालणाऱ्या ज्या साड्या आहेत एवढ्या साड्यांना काहीही मला वाटतं की आपण साध्या मशीनवर फॉल लावला तर काही होऊ शकत नाही. तर हे बघा, मी अशा पद्धतीनं फॉल पूर्णपणे लावून घेतलेला आहे. आता याला हातशिलाई करायची. हातशिलाई म्हणजे हात इथं खरं तर मोठा टास्क आहे, आपण टीप वगैरे सगळं मारून घेतो, पण हातशिलाई व्यवस्थित करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता इकडून आपण जिकडून फोल्ड केलं होतं ना, पहिल्या स्टार्टिंगपासून सुरुवात करायची हातशिलाईला. तर आता इथं माझी जी साडी आहे का नाही तिचा किनारी जरा थोडीशी छोटी आहे, म्हणजे काठपदर थोडासा छोटा आहे. तर पूर्ण मोठा असेल तर मग एक धागा मॅच होऊन जातो, परंतु मला इथं अलीकडे इकडे थोडासा ग्रीन वापरायचा आणि पुढं गेल्यानंतर त्याच्यानंतर तो पिंक कलर, म्हणजे जशी साडीचा कलर आहे तसा वांगी कलरचा तसेच आपल्याला धागा पण वापरायचा आहे. तर हे बघा, फक्त थोडासा एकदम नाजूक असा टाका घेत जायचा आहे, जो की बाहेरच्या बाजूने दिसला नाही दिसला तरी काही एवढा प्रॉब्लेम नाही, पण थोडासा दिसला पाहिजे. अशा पद्धतीने छान असं तिथली तिथंच म्हणजे टाकं घेत जायचं आहे. आणि खूप सोपी पद्धत असते, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी सांगण्यापेक्षा तुम्ही बघितलं ना तर ते तुमच्या लक्षात येईल की कसे टाके मारायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने हळूहळू हळूहळू टाके मारून घ्यायचे अगदी व्यवस्थितपणे. जर तुम्हाला तसं होत नसेल तर पुढच्या बाजूला तुम्ही काहीतरी थोडंसं वजनाची वस्तू ठेवायची, त्यामुळं साडी पण हलणार नाही जास्त, आणि आपला फॉलसुद्धा हलणार नाही. आता बघा, इस्त्री केल्यामुळं काय झालं आहे माझ्या फॉलचं, तुम्ही बघू शकता अजिबात फॉल म्हणजे गोळा नाही झाला, त्यामध्ये हवा वगैरे असं काही भरलेलं नाही, एकदम पूर्णपणे असं साडीला काय झालेलं आहे, चिपकून बसलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ही म्हणजे ट्रिक ही करत जावा, खूप छान फिनिशिंग येतं पहिल्यांदा फॉल धुवून इस्त्री केल्यानंतर. कोणी कोणी काय करतं, आणला का फॉल तसंच लावतं आणि मग ते काय होतं, फॉल धुतल्यानंतर तो असा धुवून आपण न धुताच लावला की तो परत न आपण ज्यावेळेस साडी वगैरे धुतो ना तर त्यावेळेस असा घोळ आल्यासारखं होतं आणि तो फॉल साडीच्या काठपदराच्या पण खाली दिसतो. त्याच्यामुळं तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या कोणत्याही मायक्रमच्या वस्तू हव्या असतील ना तर मी तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथं तुम्ही मला हाय असा मेसेज टाका, मी तुम्हाला सगळे फोटो पाठवेन. माझ्या म्हणजे जे तोरण किंवा मिरर ज्या काही शोपीसच्या वस्तू आहेत त्या सगळ्यांच्या मायक्रमच्या वस्तूंच्या मी तुम्हाला डिटेल पाठवून देईन. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्णपणे काय केलेले आहे, हातशिलाई करून घेतलेली आहे मस्त अशी. तुम्ही बघू शकता अजिबात फॉलला कुठंसुद्धा घोळ आलेला नाही किंवा कुठंसुद्धा अशी गुढी वगैरे काही पडलेली नाही, फुगा वगैरे काहीसुद्धा आलेला नाही. तर एकदा मी वेअर केल्यानंतरसुद्धा तुम्हाला साडी दाखवेन, तुम्हाला वाटणार पण नाही की आपण ह्या म्हणजे शिलाई मशीनच्या म्हणजे फिको फॉलच्या मशीनवर न करता साध्या मशीनवर फॉल लावलेला आहे. तर हे बघा, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.